पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील अनेक रस्ते शिरूरचे तहसीलदार बाळासाहेब म्हस्के यांनी खुले केल्याने तसेच सुमारे 105 रस्त्यांच्या मोजण्या करण्याचे आदेश शिरूर भूमी अभिलेख कार्यालयाला दिल्याने शेतकऱ्यांचे रस्ते खुले करण्यास गती मिळाली असल्याने शेतरस्ते शिवपानंद रस्ते चळवळीच्या वतीने चळवळीचे प्रणेते शरद पवळे तसेच चळवळीचे समन्वयक ॲडव्होकेट सुप्रिया साकोरे, विजय शेलार, सुरेश वाळके, शांताराम पानमंद, रवींद्र खुडे, ॲडव्होकेट सागर जोरी तसेच सर्व कृती समिती सदस्यांच्या वतीने तहसीलदार बाळासाहेब म्हस्के यांचा पुणेरी पगडी घालून सत्कार करण्यात आला. यावेळी शिरूर भूमी अभिलेखचे उपअधीक्षक अमोल भोसले, शिरूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदेश केंजळे, रांजणगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महादेव वाघमोडे, निवासी नायब तहसीलदार स्नेहा गिरी गोसावी, सहाय्यक गटविकास अधिकारी जे. के. लहामटे, विस्तार अधिकारी राम राठोड, मंडलाधिकारी, ग्राम महसूल अधिकारी, विस्तार अधिकारी, ग्रामसेवक तसेच बहुसंख्येने शेतकरी उपस्थित होते. त्याच शेतरस्ते चळवळीच्या बैठकीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूया.
केले होते ते पॉझिटिव्ह झाले आणि चांगल्या प्रकारे त्यांनी काम केलं. आता इथं पण तुम्ही आता रोल मॉडेलचे गावं जे निवडलेले आहेत त्याच्यामध्ये इच्छुकता दर्शवली तर तिथली जी गावची बॉडी असेल आणि आपली चळवळ असेल, सामाजिक कार्यकर्ते असतील, पत्रकार मंडळी असतील, इतर वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे मंडळी असतील, तर यांचं सहकार्य जर लाभलं तर रोल मॉडेल व्हायला काय लागतंय? प्रशासन तर तुमच्यासोबत आहेच आणि 100% आपण ते गावं 100% रस्ता अतिक्रमणमुक्त करू. आणि त्यांची तर भूमी अभिलेख विभाग या ठिकाणी आहे, त्याच्यामध्ये अंतर पाहिले इनामगाव, खंडाळे, वडगाव रासाई, रांजणवनपती, मांडवगण, फराटा, सरदवाडी हे जे गावं आहेत, हे जे तुम्ही 6 गावं आहेत ना, तर हे 6 गावं जे आपण सुरुवातीला रोल मॉडेल विलेजसाठी त्या लोकांची इच्छा आहे, गावातल्या नागरिकांची इच्छा आहे, युनियनची इच्छा आहे, तर त्याच्यामध्ये प्रशासनाचं निश्चित सहकार्य राहील. पोलीस प्रशासन आहे, भूमिका आहे पहिल्यापासून भूमिका. शेतकऱ्यांची जी अडचण आहे ती मेन रस्ता आहे. आता मी असे काही रस्ते आपल्या कासारी भागात किंवा आता आम्ही त्या दिवशी आपल्या चळवळीची काही मंडळी त्या ठिकाणी होते, आम्ही निमोण्याला एक रस्ता मोकळा केला, खूप विरोध पत्करावा लागला त्यासाठी, का ते लोक ऐकत पण नव्हते. आता शेतकरी मंडळी काही काही ऐकत नाहीत, तर हे आपल्याला करायचं, त्यांचं मत परिवर्तन करायचं आणि आपल्याला बदल करायचा त्यांच्यामध्ये. भांडण करून किंवा कुठले वाद घालून जास्त जर घातले तर ते वादाकडे कोर्टात विषय जाणार. आपल्याला कोर्टाकडे नाही जायचं, आपल्याला समजून तो विषय संपवायचा. ही पहिली भूमिका आपली असेल. नाही जर झालं तर मग कायदेशीर मार्गाने आपण त्याच्यामध्ये जाणारच आहे, ते तर आपल्याला मार्ग आहेतच आपल्यामध्ये. पण समोपचाराने जर रस्ते खुले झाले म्हणजे अक्षरशः मी सांगतो तुम्हाला की माझ्याकडे सुनावणी चालू असताना 10 ते 12 मॅटर असे होते की दोघं फक्त बोलत नव्हते म्हणून वाद मिटत नव्हते.
कोणी कोणाला म्हणायचं तू वाद मिटून घे म्हणून, असा इगो प्रॉब्लेम होता फक्त. त्यांना मी सांगितलं तुमचं काय म्हणणं आहे, तुमचं काय म्हणणं आहे एवढंच विचारलं. ते म्हणजे आम्हाला असं पाहिजे, आम्हाला असं पाहिजे. दोघं तयार झाले, दोघांनी लिहून दिलं, आम्ही आमचं प्रकरण रद्द करा म्हणजे रस्ता. कासारीचा विषय, कासारीचा एक विषय, कासारीचे दोन रस्ते होते. मला काय म्हणायचं की असे पण विषय असतात की जे 25% ते त्या जागेवरच मिटतात. संबंधाने आम्ही त्यांच्याकडे जवळपास 100 ते 110 रस्त्यांची यादी पाठवलेली आहे. त्यांनी प्रत्येक मंडळीने सर्वेअर नियुक्त केले. मी तो म्हणतो महाराष्ट्रात पहिलंच आपल्याकडे असं झालं असेल की आपण टोटल 110 रस्ते जे अतिक्रमित राहिलेले आहेत, शिव आणि पांदन, पांदन 23 आहेत आणि शिव जास्त आहेत, तर हे रस्त्याला पहिल्यांदा प्रत्येक मंडळीने त्यांनी सर्वेअर नियुक्त केले आणि त्यानुसार आपण काल परवा इनामगाव तांदळी क्लिअर झाला बा, बरोबर आहे, हे होते तिथे इनामगाव तांदळी शिव रस्ता तो आपण मोजणी करून खुला केला परवा दिवशी, म्हणजे हद्द हद्द कायम झाली. मार्गदर्शनाखाली जी त्यांची टीम काम करते, खरंच त्यांना धन्यवाद देतो, कारण त्यांनी आम्ही काम केले आणि त्यांच्यासोबत जवळपास 8 ते 9 महिन्यापासून संपर्क आल्यापासून आपण शिरूर तालुक्यामध्ये काम सुरू केल्यापासून सर्व विभागाचे आपले जे अधिकारी मंडळी आहेत, भूमी अभिलेख असेल, पोलीस विभाग असेल, त्याच्यानंतर पंचायत समिती असेल आणि आपले त्या तळागाळातले सगळे कर्मचारी अधिकारी असतील, यांनी जे त्याच्यामध्ये खूप सहकार्य केलं, त्याच्यामुळं आपण चांगल्या प्रकारे सुरुवात करू शकलो, त्याच्यामध्ये आपण काही काम करू शकलो. पण अजून आपल्याला खूप काम करायचं आहे त्याच्यामध्ये. याच्यामध्ये काम करत असताना सगळ्यांचं सहकार्य खूप अपेक्षित असते आणि घाई करून कुठली गोष्ट होत नसते. त्याच्यामध्ये आपल्याला लिगली कायदेशीर मार्ग काढूनच आपल्याला तो निर्णय घ्यावा लागतो. तर याच्यामध्ये आमच्याकडं आम्ही एक 10 महिन्यापासून जी मोहीम राबवतोय, चळवळीचं खूप त्याला सहकार्य आहे. त्याच्यामध्ये काही कार्यकर्ते असे आहेत, पानबंद असतील, शेलार असतील, सुप्रिया मॅडम असतील किंवा अजून काही आता नाव माहीत नाहीत मला, आपले खुडे साहेब असतील पत्रकार, फैजलभाई असतील. आता हे समक्ष मी ज्या ठिकाणी रस्ता मोकळा करायला गेलो हे त्या ठिकाणी होते, म्हणजे मला त्याचा खूप आनंद वाटला. कसं असतंय, प्रशासनाला एक त्यांची साथ जर लाभली तर लोक त्यातून मार्ग निघतात, काही गोष्टी ऐकल्या जातात. कधी कधी प्रशासनच आमच्या विरोधात काम करते असं लोकांना वाटायला लागते. तुम्ही लोक जर त्यासोबत असाल तर दोन प्रत्येक गोष्टीमध्ये अर्जदार असतो, त्याचा प्रतिवादी असतो, दोन्ही लोक असतात. तर त्याच्यामध्ये निर्णय घेताना कुणाच तरी एकाच्या बाजूने आपल्याला मेरिटप्रमाणे निर्णय घ्यावा लागतो, त्याच्यामुळे दुसरा नाराज झाला वाटतो. प्रत्येक प्रकरणामध्ये तसं असतं. त्याच्यामुळे त्यांना असं वाटतं की आपल्याला ह्या बाबीमध्ये सहकार्य होत नाही म्हणून ते थोडेसे काही लोक नाराज होत असतात. तर ते तुमची जी युनियन त्याच्यामध्ये सहभागी झाल्यानंतर आणि गावातले मंडळी जे आहेत, सरपंच असतील, आम्ही जे आपण कमिटी तयार केली गावामध्ये, ग्रामीण कमिटी म्हणजे आपली गाव स्तरावरची समितीची तयार केली आपण, त्याच्यामध्ये 10 महिन्यापूर्वी आपण त्याचा आदेश काढलेला आहे. तर त्याच्यामध्ये बऱ्याचशा गावांनी सुरुवातीला खूप चांगलं सहकार्य केलं, पण काही गावांचं अजूनही सहकार्य नाही. म्हणजे मला सगळ्यांना एक विनंती करायची, त्या गावचे सरपंच मंडळी असतील, तंटामुक्तीचे अध्यक्ष असतील, सदस्य मंडळी असतील, कर्मचारी तर राहणारच आहेत, त्यांचं ड्युटी आहे, त्यांना काम करणे आहे, त्याच्यामध्ये ते सहभाग घेणारच आहेत. आणि आपली शेत पाणंद रस्ते चळवळ जी आहे, त्यांचे जे कार्यकर्ते आहेत, गाव लेवलला जे काम करतात ते युनियनचे, त्यांनी पण त्यात सहभागी झालं तर तुम्हाला सांगतो, निगेटिव्ह एखाद्या गावामध्ये निगेटिव्ह असेल मत का बाबा हे रस्त्याचं कशाला वाद मिटवायचे, गावामध्ये वाद होतात, दोन पार्टी राजकारण असतं, असं असते तसं असतं, असं काहीतरी गावामध्ये चालू असतं बऱ्याचशा गावामध्ये. तर तुम्ही जर त्याच्यात पडले आणि पॉझिटिव्हनेस जर आणला तर निश्चितच ते गाव एक होऊन सगळे रस्ते खुले झाल्याशिवाय राहणार नाही. हा आम्हाला अनुभव आहे.
80 साली एक परिपत्रक निघालं होतं, ज्याचा उल्लेख परत आता माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या परिपत्रकात त्यांनी केलेला आहे. कुठलाही विलेज मॅप बघितल्यावरती त्याच्यामध्ये चार प्रकारचे रस्ते दिसतात आपल्याला. एक सिंगल डॉटेड लाईन दिसते, एक डॉटेड लाईन दिसते. दुसरा प्रकार असतो पूर्ण लाईन, सिंगल पूर्ण लाईन, त्याच्यानंतर डबल डॉटेड लाईन, त्याच्यानंतर पूर्ण डबल लाईन, असे चार प्रकारचे रस्ते दिसतात. आता कोणताही सातबारा तुम्ही घेतला तर त्या सातबाऱ्यामधून जर तो रस्ता जात असेल आणि त्या सातबाऱ्यामधून त्याचं क्षेत्र कमी केलेलं नसेल तर तो रस्ता भूमी अभिलेखला खुला करता येत नाही, कारण त्याचा अभिलेख तयार झालेला नसतो. दुसऱ्या बाजूला जिथं डबल लाईन आहे, डबल क्लिअर लाईन आहे, सॉलिड लाईन म्हणतो आपण त्याला, त्याचा सेपरेट अभिलेख असतो. तो अभिलेख म्हणजे त्या रस्त्याच्या कडेचे दोन्ही गट किंवा दोन्ही सर्वे नंबर आपण जर फिक्स केले तर पोकळीस्थ जागा जी निघते तो रस्ता असतो. आता माननीय तहसीलदार साहेबांनी एक महत्त्वाचा मुद्दा सांगितला, शिव आहे म्हणजे शिव रस्ता आहे असं नाही. म्हणजे हा आपला एक गैरसमज होतो की शिव निघलीच पाहिजे, असं प्रत्येक वेळेस शक्य नाहीये. दोन्ही गावचे जेव्हा आपण सर्वे नंबर फिक्स करतो तेव्हा आपल्याला पिक्चर क्लिअर होतं आणि त्यांचं महिन्याचं शेड्यूल फिक्स असतं, कारण ते सॉफ्टवेअर देतं. त्याच्याप्रमाणे आम्ही जोडी दिली दोन भूकरमापकांची एका सर्कलसाठी, तर आपण समन्वय साधायचा आहे भूकरमापकांशी तारीख ठरवण्यासाठी. त्याच्यामध्ये जर डिले होत असेल तर तुम्ही मला किंवा प्रवीण जाधवांना संपर्क करू शकता की याच्यामध्ये डिले होतो, आम्ही वारंवार फोन करतोय परंतु भूकरमापक वेळ देत नाहीये. हे तुम्ही आमच्या निदर्शनास आणून द्यायचंय मंडल अधिकाऱ्यांनी. याच्यामध्ये काय होतं, गावातले गावकरी येतात, शेतकरी येतात, वैयक्तिक लोक पण येतात की याला तारीख द्या, समन्वय भरकटतो.
सम लेवलला एकदा तारीख फिक्स झाली की काम फास्ट होईल. ह्याच्या मागचा अनुभव असा फॉलोअप केला तर समन्वय साधणं थोडंसं अवघड होतं. तारीख जेव्हा देतो आपण तेव्हा मला असं 2 वर्षाच्या अनुभवावरून असं वाटलं, म्हणजे जाणवलंय की आपण पॉईंट दाखवतो, म्हणजे सर्वे देतो, पॉईंट दाखवतो, परंतु तिथं काही तंटा होतो किंवा विरोध होतो, त्यामुळे तो पॉईंट फिक्स केला जात नाही. तर फक्त शेतकऱ्यांना विनंती करायची की तो खांब जो आहे किंवा जो पिलर आहे तो लावून घ्यायचा, तिथं परमनंटली लावून घ्यायचा. त्याच्यामुळे त्याच्या ऊसाला किंवा पिकाला किंवा झाडांना कोणतीही बाधा होत नाही, एक खांब लावायला प्रॉब्लेम नाही. तो एक आपल्याला पुरावा म्हणून कायमस्वरूपी राहतो तिथं. तो जर पॉईंट आपण लावू शकलो नाही तर वारंवार पुन्हा पुन्हा फील्डवरती येऊन काम करावं लागतं. जागेवरती तो पहिल्यांदा वहिवाट घेतो. वहिवाट घेतल्यानंतर वहिवाट घेतेवेळी सर्व लोकांना आपल्याला विश्वासात घ्यायचं, त्यामुळे सगळ्यांना बोलवणं गरजेचं आहे, मंडलाधिकारी लेवलला, तलाठी लेवलला. आता इथं काय आहे की कोणी शेतकरी विरोध करत असेल किंवा कोणी शेतकरी म्हणत असेल की माझी याच्यापूर्वी मोजणी झाली आणि मला इथं पॉईंट दाखवले, तुम्ही आता इथं दाखवताय, असं काही जर बोलण्यात आलं तर तुमच्या ग्राम कमिटीद्वारे किंवा तलाठी मंडल अधिकाऱ्याद्वारे त्यांना फक्त कप्रतीची मागणी करायची की बाबा तुमचं जर म्हणणं असं असेल की तो आता हद्दी दाखवणारा पॉईंट वेगळा आहे आणि पूर्वी मला पॉईंट दाखवलेले वेगळे, तर त्याची कप्रत घ्यायची. म्हणजे रेकॉर्ड बसवण्याच्या पूर्वी त्याला त्याचा रेकॉर्ड, तुमचं जे काही कप्रत असेल त्याचा अभ्यास करता येईल, म्हणजे वहिवाट घेतानाच.
नाही. आणि तुमच्याकडून आता तुम्हाला काय 1.5 वर्ष सांगतायत, म्हणजे काय तुमचा कालावधी असेल, तुम्हाला आम्ही या ठिकाणी जाऊन देणार नाही. रस्ते पूर्ण झाल्याशिवाय आम्ही तुम्हाला या ठिकाणाहून जाऊन देणार नाही. आणि तुम्ही नक्कीच तुमच्या सगळ्या टीमनी, मला आता मंडल अधिकारी असतील, सगळ्यांनी ज्या पद्धतीने मनोगत मांडलं त्यामुळे मला असं वाटतंय मला शिरूर तालुक्यात पुन्हा यायची गरज पडणार नाही. आणि चळवळीचे शरद दादा असतील, ॲडव्होकेट मॅडम असतील, कुडे दादा असतील, फैजलभाई असतील, बांगर दादा असतील, सुरेश दादा वाळके हे माझ्याबरोबर राज्यभर फिरतात. आज त्यांनी कुठल्याही प्रकारचं मला गेलं तरी जेवण सुद्धा म्हणतात खर्च नाही करायचा मी तुझ्याबरोबर, म्हणजे मला जे साथ देतात ना अनमोल, हे सगळेजण, हे सगळे म्हणजे शेतकऱ्याचे खरंच खरे खरे मोठे शेतकरी पुत्र आहेत. यांनी खरी जाण ठेवली. आपल्या बापाने एकजुटीसाठी आपल्याला आवाज दिलेला आहे आणि आपल्या पुढच्या पिढीसाठी आपण अशाच पद्धतीने एक इतिहास रचून दाखवू. शिरूर तालुका हा राज्यातला नक्कीच मॉडेल झालेला असेल आणि शिरूर तालुक्याचा इतिहास आज देशाला, राज्याला या ठिकाणी पाहायला मिळेल आणि राज्यातला पहिला तालुका असेल का तो रोड मॉडेल विलेजमध्ये. आता सरकारने पण सांगितलंय का ज्या तालुक्यामध्ये रोड मॉडेल विलेज होईल, जो तालुका होईल त्याला तहसीलदारांना पुरस्कार असणार आहे आणि पहिला पुरस्कार आपल्याला बाळासाहेब म्हस्के साहेबांना मिळालेला पाहिजे. धन्यवाद. या ठिकाणी थांबतो.
सर्व पोलीस ठाण्यांना आदेश येईल. त्याच्यापूर्वी पण मी सांगतो की जरी असं असले सामूहिक रस्ते खुले करण्यावर तहसीलदार साहेबांनी जर कलेक्टर साहेबांचा संदर्भ देऊन जर आम्हाला लेखी पत्र दिलं तर आम्ही सामूहिक रस्ते खुले करण्यासाठी आम्ही 100% आपल्या सोबत आहोत. त्याच्यामध्ये कुठलीही अडचण येणार नाहीये, कारण तुम्हाला सांगितलं की 20 वर्षापूर्वी एवढे वाद नव्हते रस्त्याचे. दोन सगळ्यात मोठं चॅलेंज आहे. तर मी बांबर्ड्याचा रस्ता, अष्टविनायक रोड, अख्खं गाव उपोषणाला बसलं होतं. त्यावेळेस लक्षात आलं की फक्त दोन माझ्याकडेच आले लोक, मी उदाहरण सांगतो, फक्त दोनच लोकांचा विरोध होता. पण ज्यावेळेस आम्ही दुसऱ्या दिवशी तिथं रस्त्यावर गेलो, ॲक्च्युली 5, 6, 7 लोकांनी विरोध तिथं रस्त्यावर तिथं आणि अख्खं गाव उपोषणाला बसलं होतं. ह्यामध्ये शरदराव, तुम्हाला मी सांगतो की शिवपानंद समितीमध्ये जी समिती आहे, आपण कार्यकर्ते जोपर्यंत ग्राउंडवरती पूर्ण, आता कारण इथं 119 गावं तालुक्यामध्ये आहेत, तसा विचार केला तर एकूण पोलीस पाटील, आपले प्रशासकीय आणि आपले चळवळीचे कार्यकर्ते एवढं जर बघितलं तर तेवढी संख्या अपुरी आहे. म्हणजे आपण आपली आजची जी मीटिंग आहे ती अजून आपल्याला खूप काम करावं लागणार आहे याच्यामध्ये, कारण सरपंचाचा रोल खूप महत्त्वाचा आहे याच्यामध्ये. कारण सामायिक सरपंच, ग्रामसेवक असतील, तिथले तलाठी असतील, सर्कल असतील. कारण त्यावेळेस आम्हाला समजलं की गावामध्ये फक्त आणि फक्त त्या सरपंचाचं आणि गावातल्या काही लोकांचा पार्टीचा वाद होता. त्यामुळं 2007 ते 2025-24 पर्यंत झेडपीनं त्यावेळेस 2-3 वेळा फंड टाकला होता त्या रोडवरती. सुरुवातीचा करडे ते भांबर्डे आणि रांजणगाव असा तो अष्टविनायक रोड होता. परंतु गावकऱ्यांनी होऊ न दिल्यामुळे, शेतकऱ्यांनी, खास शेतकऱ्यांनी, गावकऱ्यांनी नाही, शेतकऱ्यांनी होऊ न दिल्यामुळं तो बाबुळसर मार्गे होता. तो आम्ही तहसीलदार साहेबांना ती स्टोरी सगळी माहीत आहे. आम्ही पर्सनली 2-3 तास दिवसभर थांबून त्या ठिकाणी, तर तिथं असं लक्षात आलं की गावातल्या काही लोकांचं म्हणणं होतं की सरपंचांना तिथं बोलवू नका. पण मी त्यांना स्पष्ट सांगितलं की ही शिवपानंद समिती म्हणजे ह्या त्याच्या अगोदर आपला VC झाला होता साहेब, तरी देखील काही लोक म्हणत होते की सरपंचांना घेऊ नका. मग त्यांना मी खडसावून सांगितलं की अरे सरपंच आहे किंवा ग्रामसेवक असतील, गावचे काही सदस्य असतील ग्रामपंचायतीचे, हे ह्याच्यामधले महत्त्वाचे मेंबर आहेत, त्यांना विश्वासात घेणं गरजेचं आहे. त्यांनी देखील निष्पक्ष ह्याच्यामध्ये काम करणं गरजेचं आहे. राहिला बंदोबस्तचा जो विषय आहे तो सरांनी मगाशी सांगितलं की.